जय श्रीकृष्ण. माऊली, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आपण थाटामाटात गणपती बाप्पा घरी आणतो, त्यांची पूजा करतो मनोभावे. पण तिथे काय करतो आपण? रात्रीचं जागरण म्हणून पत्ते खेळतो. नाही हो, जर आपण तिथे पत्ते खेळले तर गणपती बाप्पा खूप नाराज होतील. आणि तिथेच जर आपण जागरण, कीर्तन, भजन ठेवलं तर गणपती बाप्पा पण आनंदाने डोलायला लागल. कारण गणपती बाप्पा भगवंताचे अंश आहेत आणि त्यांना किती आनंद वाटेल सांगा बरं. चला आता आपण अभंगाकडे वळूया. मजलागी नाही ज्ञानाची ती चाड, वाचे घेता गोड नाम तुझे. नेनते लेकरू आवडीचे नाते, बोले वचनाते आवडीने. भक्ती विना काही वैराग्य ते नाही, घातला विठाई भार तुझ. तुका म्हणे नाचू, तुका म्हणे नाचू निर्लज्ज होऊनी, नाही माझे मनी दुजा भाव. जगदवंदे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज ह्या अभंगाद्वारे काय म्हणतात ऐका. मजलागी नाही ज्ञानाची ती चाड. हे देवा, अरे मला ज्ञान वगैरे काही नाही पाहिजे, मला फक्त काय पाहिजे? वाचे घेता गोड नाम तुझे. अरे तुझं नावच एवढं गोड आहे ना, तर मी त्याच्यातच रममाण होतो, मी त्याच्यातच समाधानी होतो आणि नाचायला लागतो रे निर्लज्ज होऊन. मला दुसरं काही लागत नाही बघ, नाही ज्ञान, नाही वैराग्य, मला काहीच लागत नाही. मी फक्त तुझं गोड नाम आहे ना तेच घेतो. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम. अरे मला फक्त तुझं गोड नाव दे बस, मला दुसरं काही लागत नाही रे. तुझं नाव घेतलं ना तर एवढी मला शांतता वाटते, असं वाटतं ह्या भंडाऱ्या डोंगरावरून निघू नाही आणि सतत ह्या डोंगरावर सतत तुझं नामस्मरण करत राहो असंच वाटतं देवा. नेनते लेकरू आवडीचे नाते, बोले वचनाते आवडीने. हे देवा, तुझं नेनतं लेकरू आहे ना, तूच माझी माता आणि तूच माझा पिता आहेस. हे इठा आई, अगं हे तुझं नेमतं लेकरू आहे आणि नेमत्या लेकराला कधी आई सोडून जाते का ग? तसंच हे आवडीचं नातं आहे. मग मला कशाला ज्ञान हवं आहे? जर मी ज्ञानी झालो तर तुला विसरल की, म्हणून मला ज्ञानी नाही व्हायचं. लहान लेकराला फक्त आई लागते, ज्ञान लागतं का? नाही. म्हणून मी तुझं नेमतं लेकरू आहे ग. नेमत्या लेकराला आई टाकत नसते, म्हणून मला नेमतं लेकरू होऊनच राहायचंय. मोठा झालं तर तू विसरून जाशील ना. मला जर मोठं ज्ञान आलं, गुह्य ज्ञान, तर तू विसरून जाशील. म्हणून इठाई मला फक्त तुझं लहान लेकरूच बनवून ठेव ग. भक्ती विना काही वैराग्य ते नाही, घातला इठा आई भार तुझ. हे बघ हे इठाई, अगं जर भक्ती नाही केली तर वैराग्य तरी कुठून येईल? आणि सतत जर माझं चित्त तुझ्या पायी असल तर कशाची जरूरतच नाही, वैराग्य पण मला आपोआप मिळेल. म्हणून एवढंच कर, फक्त माझं चित्त तुझ्या पायी ठेव. माझे चित्त तुझे पायी राहो ऐसे करी काही. हे इठाई, हा भक्तीचा भार मी फक्त तुझ्यावर घातलेला आहे आणि हा भार तू तेवढा सहन कर आणि माझा लहान लेकरासारखा सांभाळ कर. तुकाराम महाराज म्हणतात, नाचू निर्लज्ज होनी, तुका म्हणे नाचू निर्लज्जे होनी, नाही माझे मनी दुजा भाव. तुकाराम महाराजाचं काय म्हणणं आहे? देवा तुझ्या जर चरणाजवळ राहायचं असेल ना तर मी निर्लज्ज होऊन राहतो, पण माझ्या मनात मात्र तुझा भाव कुठलाच नाही ग इठाई. मला तू आई आणि तूच बाप, तूच बंधू, तूच सगळं काही तू आहेस, म्हणून तर हा भक्तीचा भार तुझ्यावर घातलेला आहे आणि मी निर्लज्ज होऊन नाचत आहे आणि माझ्या मनात तुझा भावच नाही, कारण मी अनेकाचे काम नाही आता. एक गाव आम्ही विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही आता. हे बघ अगं, तू आणि मी फक्त, बाकी दुसरं कोणी लागत नाही ग. म्हणून मी तुला अनन्य शरण आलेले आहे ठाई, आणि तू हे माझं जन्म मरण निवार.